सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी वैशाली धाकुलकर, सावित्री शक्तीपीठ महाराष्ट्र. आमचे गुरुवर्य माननीय दशरथ कुलधरण सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व सावित्रीच्या लेकी येत्या तीन जानेवारीला राष्ट्रमाता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा उत्सव साजरा करणार आहोत. आपणा सर्वांना ठाऊकच आहे की तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी राष्ट्रमाता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगावात झाला. त्या अवघ्या नऊ वर्षांच्या असताना अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी जन्मलेल्या अकरा तेरा वर्षीय ज्योतिराव गोविंदराव फुले या युवकाशी त्यांचा विवाह झाला. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले म्हणजे एक अनोखं व्यक्तिमत्व. या समाजातील गुलामगिरीचं मूळ अज्ञानात आहे हे त्यांनी अचूक ओळखलं होतं. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले आणि एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले हे त्यांनी अचूक ताडले होते. एक स्त्री जर शिकली तर ती कुटुंब संपूर्ण कुटुंबाला शहाणं करते, संपूर्ण कुटुंबाला शिक्षित करते, म्हणून स्त्री शिक्षित होणं गरजेचं आहे हेही त्यांच्या लक्षात आलं. आणि म्हणूनच त्यांनी तमाम शूद्रादी शूद्रांना गुलामगिरीच्या जोखंडातून बाहेर काढण्यासाठी, अंधश्रद्धा अनिष्ट रूढी परंपरांच्या जोखंडातून बाहेर काढण्यासाठी शिक्षण देण्याचं ठरवलं. त्यासाठी त्यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पहिली मुलींची शाळा काढली. पण मुलींच्या शाळेत स्त्री शिक्षिका असले तर अधिक चांगले हेही त्यांच्या लक्षात आलं आणि म्हणून त्यांनी सर्वप्रथम त्यांच्या पत्नी राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांना शिक्षित केलं. एवढंच नव्हे तर नगर येथे दोन वर्ष ठेवून मिसेस मिचेल यांच्या नॉर्मल स्कूलमधून त्यांना ट्रेन मिस्ट्रेस म्हणून प्रशिक्षित करून घेतलं. आणि सावित्री आईंचं शिक्षण प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तात्या भिड्यांच्या वाड्यात काढलेल्या पहिल्या मुलींच्या शाळेत पहिली स्त्री शिक्षिका होण्याचा, पहिल्या मुख्याध्यापिका होण्याचा बहुमान सावित्री आईंना मिळाला. एवढंच नव्हे तर ज्या कुटुंबातून, ज्या समाजातून मुले अगर मुली शाळेत येतात त्या कुटुंबाचा, त्या समाजाचा मुला मुलींच्या शिक्षणावर परिणाम होत असतो. हा आद्य समजला जाणारा शैक्षणिक सिद्धांत मांडून राष्ट्रमाता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आद्य शिक्षण प्रणेत्याही झाल्या होत्या. अहो, त्यावेळची केशवपन सतीची चाल या प्रथा बंद करण्यासाठी एक मोठं संघटन हवं म्हणून पहिलं पंधरा महिलांचं महिला संघटन सावित्रीबाई फुल्यांनी त्या काळात निर्माण केलं आणि ते त्या काळात रजिस्टरी करून घेतलं. हे ही बाब विशेष महत्त्वाची आहे. ह्या संघटनाच्या मदतीनं सावित्रीबाई फुल्यांनी केशवपनाची चाल, सतीची चाल बंद करण्यासाठी पुढाकार घेतला. स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह त्यांनी सुरू केला. नाभिकांच्या संपामध्ये पुढाकार घेऊन नाभिकांचा संपही या देशातला पहिला संप घडविण्यासाठीही ज्योतिराव फुल्यांच्या पाठीशी खंबीरपणे त्या उभ्या राहिल्या.
मैत्रिणींनो, स्वतःच्या घरचा पाण्याचा होत खुला करून दिला. काशीबाई बालविधवा ब्राह्मण कन्या, तिचा जो दत्त मुलगा होता तो मुलगा सुद्धा त्यांनी दत्तक घेतला आणि त्याचा संगोपन करून त्याला मोठं करून त्याचा त्या काळात आंतरजातीय विवाह लावून दिला आणि सर्वांसमोर धर्मराज भेद मानवा नसावे, सत्याने वागावे ईशासाठी, ख्रिस्त महम्मद मांग ब्राह्मणासी धरावे पोटासी बंधुपरी हा संदेश सुद्धा त्यांनी त्या काळात दिला होता. मैत्रिणींनो, अशा या राष्ट्रमाता क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांना आपल्यासाठी जगताना मात्र केवळ दोन लुगड्यांवर त्यांचं आयुष्य घालावं लागलं होतं. त्यांनी दोन लुगड्यांवर त्यांचं आयुष्य घातलं तेव्हा कुठे आज आमच्याजवळ असंख्य साड्या, असंख्य दागिने आणि असंख्य पैसा आहे की ज्याचं मोजमाप करणंही शक्य नाही मैत्रिणींनो. पण सावित्री यांनी केवळ यासाठी आपल्याला शिक्षित केलं नव्हतं, यासाठी त्या हाल अपेष्टा सहन केल्या नव्हत्या मैत्रिणींनो. त्यांनी तुमची आमची वैचारिक जागृती व्हावी, तुमचं आमचं वैचारिक स्वातंत्र्य, निर्णय स्वातंत्र्य आपल्याजवळ आपल्या यावं, आपण ते घ्यावं, आपले हक्क आणि अधिकार कायम राहावेत म्हणून त्यासाठी त्यांनी हा लढा दिला होता. या लढ्यास आपण जागृत होऊया. तिच्या दोन लुगड्यांच्या जो त्याग आहे, तिचा जो सर्वस्वाचा त्याग आहे त्याचं स्मरण आपण करूया आणि येत्या तीन जानेवारीला एक मोठा जयंती उत्सव आपण साजरा करूया. शिक्षिका दिन म्हणून हा उत्सव आपण साजरा करावा ही नम्र विनंती करते. परत एकदा राष्ट्रमाता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपणास मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. जय ज्योती, जय सावित्री.